हॅलो यूट्यूब फॅमिली, आज बघणार आहे आपण हळदी कुंकाची सजावट, ती पण अगदी सोप्या पद्धतीनं. मी इथं चार प्रकारच्या सजावट दाखवलेल्या आहे, त्या पण एकदा सोप्या पद्धतीनं. ही फर्स्ट आहे. नंतर ही सेकंड. इथं आपण पतंग अगोदर बनवून घेतला होता, नंतर तांदूळाचा वापर केला. नंतर आपली थर्ड, इथं मी गव्हाचा वापर केलेला आहे. ही माझी झेंडूची माळ जी मी दिवाळीत आणली होती. नंतर मी इथं वाण पण ठेवलं होतं, उरलेलं जे आपलं वाण असतं मकर संक्रांतीचं त्याचा वापर इथे केलेला आहे. आणि हिरव्या बांगड्यांचा वापर मी सगळ्या डेकोरेशनमध्ये केला. नंतर इथं गाजरं घेतले. नंतर बोरांचा पण वापर केला गेला. नंतर हे फोर नंबरचं, इथं मी साडीचा वापर केला. नंतर तांदूळ घेतले. आणि तुम्हाला कोणतं डेकोरेशन आवडलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.